हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे ऐश्वर्या आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी पहिला आपला ब्लॉग शूट करते, प्रॉपर ब्लॉग शूट करणार आहे. आज आहे महिला दिन, उद्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल, पण महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आशा करते तुम्ही सगळेजण आनंदात असाल. तर महिला दिनानिमित्त आमच्या मंदिरामध्ये कार्यक्रम आहे, तर त्यासाठीच मी रेडी होतीये. हा ब्लाऊज मी कालच शिवलेला आहे आणि ही साडी मी घालणार आहे. वन साइड पिन या साडीची केली तर छान वाटेल, पण तिथे बायका काय काय खेळ घेणार आहेत आणि लेझिम वगैरे पण खेळणार आहेत. 8 दिवस झाले बायका प्रॅक्टिस करतात, मला येणं नाही झालं, पण बघू, घेतलं त्यांनी लकीली तर खेळता येईल. त्यामुळे वन साइड पिन नाही करत आहे, पिनअप मी करतेय. आणि हा ब्लाऊज गळा थोडासा माझ्याकडून पसरून झाला याचा, पण कसा वाटतोय मला कमेंट करून नक्की सांगा. याची डिझाईन आहे ती मला फ्लॉन्ट करायची आहे, त्यासाठी मी केसांची सागरवेणी घालणार आहे. आणि हो, एक ताईंनी मला विचारलं होतं की तुझ्या गळ्यातल्याची डिझाईन दाखवतो, हे माझं गळ्यातलं आहे. खूप खास काही नाहीये, प्लेन ब्लॅक कलरची चेन आहे आणि वाटे आहेत यामध्ये. मला अशा पद्धतीची ब्लॅक कलरची चेनच गळ्यात घालायला आवडते, त्यामुळे मी असंच नेहमी गळ्यातलं घालत असते. आणि हा जो ब्लाऊज आहे ना, पुढच्या महिन्यात माझ्या बहिणीचं लग्न आहे, तर हळदीला घालण्यासाठी मी शिवलाय. पण आज महिला दिनानिमित्त खूप साऱ्या बायका तिथे कार्यक्रमासाठी जमा होणार, मग म्हटलं आपणही छान छान आवरून तिथे जावं. मेकअप काही जास्त करणार नाही, कारण कोणीच तिथे मेकअप करून येणार नाही आणि मी एकटीच मेकअप करून गेली तर सगळ्यांच्या नजरा माझ्याकडेच राहतील, मी वेगळीच काहीतरी दिसेल. त्यामुळे मेकअप जास्त करणार नाही, फक्त लिपस्टिक आणि लायनर लावणार आहे. तर ही इनसाइड कॉस्मेटिकची लिपस्टिक आहे. या इनसाइड कॉस्मेटिकचे जे लिपस्टिक आहेत ना, खूप कमी किंमत आणि मस्त क्वालिटी आहे. लायनर इथे लावणं पॉसिबल नाही, या आरशात बघून मी लायनर लावून आल्या. हे बायोटिकचं लिक्विड लायनर, ते एकदम नाजूक असं लायनर मी लावलेलं आहे. आणि खूप जास्त गोष्टी इथे माझ्याकडे नाही आहेत, कारण मी मम्मीच्या घरी आले आणि एवढ्या 2-3 गोष्टी आणल्या, तेवढ्यातच मी आवरलेलं आहे. मला तरी पर्सनली हा ब्लाऊज खूप आवडलेला आहे, त्यामुळे सारखं तुम्हाला तर दाखवायचं वाटतंय. ब्लाऊज मी नवीनच शिवलाय, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे याची मला. आजच मी केस धुतले, त्यामुळे केस माझे खूप फुगतातच आहे, तर मी सागरवेणी घालणारच आहे. कोणाकोणाला स्वतःची स्वतः सागरवेणी घालता येते सांगा बरं. मी तर माझी मीच घालत असते, कुणाच्या हेल्पची मला गरज पडत नाही. आणि माझी एकदम परफेक्टच हेअरस्टाईल असावी असं माझं काही नसतं, त्यामुळे चालतं मला. येताना मी सगळ्या गोष्टी आणल्या नाहीत, आता माझ्याकडे रबर नाहीये याला लावण्यासाठी, ते एक मोठा असा रबर आहे, तोच मी वेणीला लावणार आहे.
आणि डन, मी रेडी. तर जमली का माझी मला सागरवेणी हे सुद्धा मला कमेंट करून सांगा.
पिपी या या ग, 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 ग.
अनु, ही आहे माझी भाची अन्वी.
बघा बघा.
इकडे बघा इकडं. आहा, कुठे बघताय बाळ?
राहू दे नंतर पुस आता तू.
कशी टुकू टुकू बघती. हा? एवढं ऊन पडतंय आता दुपारी आणि माझ्यासोबत जाण्यासाठी कोणीच नव्हतं, त्यामुळे वहिनींना म्हटलं तुम्हीच गाडीवरती पटकन मला मंदिरात सोडून या बरं. आपल्या प्रमुख पाहुणे आहे का नाही? 10चा टायमिंग दिला होता आणि इथे कोणीच जमा झालं नाही, आम्ही 5-6 जणीच फक्त होतो. बघा आम्हाला सोडून कशा छान छान रेडी झाल्यात. येस, मला वाटलं कोणी मेकअप करून येणार नाही, पण सगळेजण मस्त रेडी होऊन तिथे आले होते. आणि मुलं घेऊन कुठे गेलं ना हे असंच आपलं सुरू असतं. मम्मा मला घरी जायचंय, मम्मा मला पाणी प्यायचंय, मम्मा मला भूक लागली. घरी ठेवलं तरी थांबायला नको, मम्मा मला तुझ्यासोबतच यायचंय. आणि तिथं गेलं तरी बसायला नको, मला घरी जायचंय. मग पटकन त्याला बाबांना बोलवलं आणि घरी पाठवून दिलं. त्यानंतरच मी एकदम फ्री झाले आणि इथे कार्यक्रमालाही सुरुवात झाली. छोट्या छोट्या मुली सुद्धा खूप मस्त डान्स करत होत्या बरं का. आणि टाळ लेझीम अशा महिलांनी डान्स बसवले होते, गाणी घेतली होती. आणि हे सगळं बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटायला लागलं. असं वाटलं मी सुद्धा प्रॅक्टिसला आले असते तर किती बरं झालं असतं ना. लहान मुलांच्या हातामध्ये मी गोळा पाहिला आणि म्हटलं चला आपण पण बाहेर जाऊया. आणि तिथे हे काका होते, खूप दिवसांनी मला गोळा दिसला होता तर मी घेतला. पण हा गोळा घेतल्यानंतर चांगलीच माझी फजिता झाली. काय झालं ते आता ऐका. खूप दिवसांनी हे असं आईस्क्रीम मला दिसलं, त्यामुळे मी घ्यायला गेले आणि माझ्याकडे कॅश पैसे नव्हते. मी त्यांना विचारलंच नाही आधी की तुम्ही फोन पे घेता की नाही. आणि घेतल्यानंतर माझ्याकडे तर पैसे नव्हते. सगळ्या ह्याच्यात मी फिरत होते की कुणीतरी मला 10 रुपये द्या, <laughs> कुणीतरी 10 रुपये द्या. एक आजींनी मला 50 रुपये दिले आणि त्यातूनच मी हे आईस्क्रीम घेतले. खिसणी गारीगार. फोन पे मुळे हा प्रॉब्लेम व्हायला लागला की कॅश पैसेच आपण बरोबर ठेवत नाही आणि विचारायचंही लक्षात राहत नाही तुमच्याकडे फोन पे चालतं की नाही. तर अशी माझी फजिता झाली होती. सकाळी 11 वाजता आम्ही कार्यक्रमासाठी येऊन बसलो होतो आणि कार्यक्रम सुरू झाला 2-2:30 वाजता. त्यामुळे खूप माझं डोकं दुखायला लागले. आज कृष्णाचा बर्थडे आहे, त्यामुळे मम्मीच्या घरीच आता मी जाणार आहे आणि बघू पुढे काय होतंय. लहानपणी असा गोळा ना आम्ही खूप जास्त खायचो आणि याला आम्ही खिसणी कारीगर म्हणतो. मी अशी एकटीच फिरते शेतात ना, कारण वस्तीवरून कोणीच आलं नाही कार्यक्रमाला. मम्मी आली नाही आणि वहिनींचं छोटं बाळ असल्यामुळे अनुमुळे वहिनींनाही येता आलं नाही. दरवर्षी या कार्यक्रमाला खूप मस्त मस्त खेळ वगैरे घेतात, त्यामुळे मी एकदम उत्साहाने गेले होते. पण यावर्षी कोणते खेळ नव्हते, काही नाही, फक्त डान्स होते आणि ज्यांचे डान्स असतात ते एन्जॉय करतात. असाच झाला हा कार्यक्रम.
Hi,
Happy birthday,
thank you.
Party पाहिजे. हा आहे आमचा कृष्णा, माझा भाचा. आता हे पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय, काय बेत असेल?
पावभाजी करणार आहे ना? पाव पाव आले का?
नाही, आणखीन येतोय ना पाववाला.
ढमूबाईचा कसा कालवा चाललाय. ए बिलू, कोणी बोलत नाही तुझ्याशी? कोणी बोलत नाही? काय गोंधळ आहे ग असं? हा हो, येतो ओरडायला. आला का पावाला? हे आहेत माझे पप्पा. तर सगळ्यांचा इंट्रो आज मी तुम्हाला करून देते. पावाला इथे आलेला आहे, तर हे रोजच येतात पाव घेऊन, पण एक्स्ट्रा पाव किंवा जास्त पाव आपल्याला हवे असेल ना तर त्यांना फोन करून सांगितलं तर ते घेऊन येतात. कृष्णाचा बर्थडे म्हणून कृष्णासाठी मस्का पाव का?
हो.
ये लो, जाओ, बस क्या तुम खुश रहो.
मम्मी किती चिक्कू लागलेत बघ ना, ये ना काढू आपण. सगळेच पिकतील आता हे ना. काय आता बघून बघून काढू, कशात ठेवायचं? काहीतरी ठेवायला दिलं तर बरं होईल. खूपच रुचिक पडतोय याचा. कुठे आहे? केवढे मोठे मोठे झालेत बघ ना. आमच्या सारिका ताईंच्यात पण असेच होतात मोठे मोठे. ते देतात पाठवून तिकडून. व्हायचा या रुचिकाने खराब.
काढायचं पिकलेला सापडला का?
पिकलेला सापडला.
अहो रोज पडतात पण कच्चेच पडतायत.
होय.
हा.
आणि किती झाले ते एकाच फांदीला? मला किती आहे एकाच फांदीला किती सापडले? लय गोड लागतोय. एक पडला मी काढताना. हे धुवून ठेवावे लागतील, नाही तर याचा रुचिक आहे ना तो सगळा याला चिटकून बसेल. आबीला खायला खूप आवडतं चिक्कू, पण खूप जास्त घेतले तर हे सगळे चिक्कू एकदमच पिकणार आहेत आणि मग सगळे एकदम खराब पण होऊन जातात, म्हणून थोडे थोडे घेतले. घातली भाजी शिजायला. आमच्याकडे कुणाचा बर्थडे असला की पावभाजी फिक्स आहे. पावभाजीसाठी भाजी वहिनींनी इथे शिजायला घातलेली आणि संध्याकाळच्या टायमिंगला चहा पीत पीत आमच्या गप्पा सुरू होत्या. कार्यक्रमात काय काय झालं, कोणी काय घातलं होतं, कोणी काय केलं होतं, सगळ्या डिटेल A to Z वहिनींना मी इथे दिल्या.
आलती का? आलती. ही काकूची फेलच होती. होय.
आता असं वाटतंय की मी काहीतरी बनवतेय, पण फक्त पाणी ओतायचं काम मी केलं होतं आणि त्यानंतर सगळ्यात मोठं काम सुद्धा मी केलं, भाजी टेस्ट करून पाहिली नक्की कशी झाली ते. अभि एवढ्या वेळात घरी गेला, पुन्हा आप्पांना घेऊन इथे आला आणि भाजी एकदम मस्त झाली होती. बटर जर भाजीमध्ये जास्त घातलं ना तर भाजीला एकदम मस्त फ्लेवर येतो आणि बीट जर यामध्ये घातलं तर भाजी एकदम लालसर बनते.
छान झाली. येतो बरं का लाल कलर. हो, बीटने
आणि आला इथे कृष्णाचा केक. तर सगळी मुलं याची वाट बघत बसली होती. आमच्याकडे उलट असतं, आधी सगळी मुलं जमा होतात आणि त्यानंतर केक येतो. अभिचे बाबा सुद्धा इथे आलेले आहेत.
ए अभि, काय?
आल्मंड काहीतरी ड्रायफ्रुट्स वाला केक आहे हा. आईस केक नाही तर आईस्क्रीम केक आहे हा. तो कसा लागतोय हे सुद्धा मी पुढे सांगते तुम्हाला. कृष्णाचे मोजके मोजके फ्रेंड्स इथे जमा झाले होते आणि डेकोरेशनची थोडीशी तयारी. आणि लहान मुलांचं तुम्ही बघा, कुठेही व्हिडिओ फोटो चालू असेल ना तर ते मधीच येऊन उभे राहणार. माझं आपल्या इथे कॅन्डल लावायचं काम सुरू होतं, पण माझ्याच्यानी अजिबात कॅन्डल इथे चिटकली नाही. नंतर मी ते सोडूनच दिलं. आणि आमची अनुबाई पण मस्तपैकी रेडी झाली.
कोण छान छान रेडी झाले?
खाली.
आहा.
आणि ही आहे मी सगळ्यात पहिल्यांदा ओवाळताना. ओळखलं ना तुम्ही मला? आता ही कोण आहे सांगा बरं? मम्मी आहे माझी. या आहेत माझ्या वहिनी. हे तर तुम्हाला आता समजलंच असेल. आणखी एक वहिनी दाखवते तुम्हाला. तर ही आणखी एक वहिनी आहेत माझ्या.
Aishwarya.
एवढ्याच जणांमध्ये हा बर्थडे होता आणि आणखी एकदा कॅन्डल लावायचं काम आमचं सुरू झालं. भैयानी ते मस्तपैकी लावले बरं का. कॅन्डल फुंकून आम्हीही बर्थडे सेलिब्रेट नाही करत, पण पेटवतो कॅन्डल फक्त आणि पुन्हा बर्थडे सेलिब्रेशन.
मग सर.
कृष्णाच्या फ्रेंड्सनी सांगितलं त्याला कॅन्डल फुंकायला, त्यामुळे त्याने फुंकल्या, नाहीतर म्हणताल तू आम्हाला खोटं बोलतीस.
इकडे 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 इकडे.
आणि हा आईस्क्रीम केक मला तरी एवढा नाही आवडला, कारण खायला गेलं तर ते एकदम दातांना झोंबतच होतं. पावभाजीसोबत वहिनींनी गुलकंद रबडी आणि मस्त मसाले भात सुद्धा केला होता. आत्ता वाजलेत रात्रीचे 10 आणि आत्ताच आम्ही घरी येऊन पोहोचलेलो आहे. अभि येतानाच झोपलाय. तर असाच होता आजचा आमचा हा दिवस. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशा प्रकारचे लॉंग व्हिडिओ किंवा माझा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया एक नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, love you.